मित्रांनो, आज आपण साहित्यिक व त्यांची टोपण नावे पाहणार आहे. सुरू करूया. कृष्णाजी केशव दामले यांना केशवसुत म्हणतात. राम गणेश गडकरी यांना गोविंदाग्रज किंवा बाळकराम म्हणतात. वि वा शिरवाडकर यांचं टोपण नाव आहे कुसुमाग्रज. तर त्र्यंबक बापूजी ठोंबरे यांना बालकवी म्हणतात. शंकर केशव कानेटकर यांना गिरीश असे म्हणतात. प्रल्हाद केशव अत्रे यांना केशवकुमार असे म्हणतात. आत्माराम रावजी देशपांडे यांना अनिल या नावाने ओळखले जाते. दिनकर गंगाधर केळकर यांना अज्ञातवासी या नावाने ओळखले जाते. तर काशीनाथ हरी मोडक यांना माधवानुज असे म्हणतात. विनायक जनार्दन करंदीकर यांना विनायक म्हणतात. यशवंत दिनकर पेंढारकर यांना यशवंत म्हणतात. तर नारायण सूर्यजीपंत ठोसरे यांना रामदास असे म्हणतात. मोरोपंत रामचंद्र पराडकर यांचं टोपण नाव आहे मोरोपंत. दत्तात्रय कोंडोघाटे यांना दत्त असे म्हणतात. तर नारायण मुरलीधर गुप्ते यांना बी नावाने ओळखले जाते. चिंतामण त्र्यंबक खानोलकर यांना आरती प्रभू या नावाने, तर शंकर काशीनाथ गर्गे यांना नाट्यछटाकार म्हणजेच दिवाकर या नावाने, गोपाळ हरी देशमुख यांना लोकहितवादी, तर माधव त्र्यंबक पटवर्धन यांना माधव जुलियन या नावाने ओळखले जाते. तसेच लता मंगेशकर यांना आनंद घन या नावाने ओळखले जाते. मित्रांनो.